मिरज तालुक्यातील मानमोडी फाटा ते कानडवाडी कुपवाड MIDC पर्यंत रस्त्याची सुधारणा करण्यासाठी यापूर्वीच महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी 2 कोटी रुपयांहून अधिक निधी मंजूर केला असून त्याची निविदाही प्रसिद्ध झाली आहे. असं असताना पत्रक बहादर सुभाष खोत यांनी केवळ प्रसिद्धीचा स्टंट करण्यासाठी पत्रकबाजी करू नये, अन्यथा त्यास जशास तसं उत्तर दिलं जाईल, असा इशारा कानडवाडी येथील सत्ताधारी गटानं दिला आहे. याबाबत सत्ताधारी गटाचे नेते माननीय श्री अनिल शेगुनसे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की नुकतीच सदर रस्त्याच्या कामाची निविदा मंजूर होऊन प्रकाशित करण्यात आली आहे. यामध्ये मिरज तालुक्यातील कुपवाड औद्योगिक क्षेत्र कौलापूर कानडवाडी रस्त्यास मिळणारा इजिमा 131 किलोमीटर ते एक रस्ता सुधारणा करणे, इतर जिल्हा रस्ते विकास व मजबूतीकरण कामाचा समावेश आहे. त्यामुळे मानमोडी फाटा ते कानडवाडी कुपवाड MIDC पर्यंतचा रस्ता निश्चितच मजबूत व रुंद होणार आहे. मात्र हे कदाचित माहिती झाल्यामुळेच पत्रक बहादर सुभाष खोत यांनी केवळ प्रसिद्धीसाठी या रस्त्याच्या कामाच्या मागणीचं ढोंग करत तथाकथित आंदोलनाचा इशारा दिला आहे. मात्र खरोखरच त्यांनी आंदोलन करण्याइतपत तरी ताकद असेल तर त्यांनी ते करून दाखवावं. आम्ही आमच्या पद्धतीनं विकास कामं करून दाखवत आलो आहोत. कानडवाडी परिसरासाठी स्वातंत्र्यापासून कधी नव्हे इतका निधी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी दिलाय. त्यामुळे या परिसराचा सर्वांगीण विकास झालाय. आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकासामुळेच काहींच्या पोटात वारंवार दुखत असते. मानमोडी फाटा ते कानडवाडी तसेच कुपवाड MIDC पर्यंतचा रस्ता दुरुस्त, मजबूत आणि रुंद करण्यास आम्ही आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली सक्षम आहोत. त्यामुळे कुण्या ऐऱ्या गैऱ्यानं पोकळ आंदोलनाचा इशारा देऊन मंजूर झालेलं काम आपल्यामुळंच झालं असं दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न करू नये. जनतेला सर्व ठाऊक आहे, असंही ते म्हणाले.